सर्वप्रथम सर्वांना टी ई टी पात्रता परीक्षाकरिता खूप खूप शुभेच्छा. सदरील व्हिडिओमध्ये मानसशास्त्र विषय निगडीत लॉरेन्स कोलबर्ग या मानसशास्त्रज्ञाविषयी वाचन केले जाणार आहे. याआधी आपण जीन पियाजे याविषयी वाचन केलेले आहे. हा दुसरा व्हिडिओ आहे. यामध्ये मग पहा, बालकाच्या नैतिक विकासासंदर्भात हॉवर्ड विद्यापीठातील मानसशास्त्रज्ञ लॉरेन्स कोलबर्ग यांनी मौलिक संशोधन केले आहे. कोलबर्गचा जन्म एकोणीसशे सत्तावीसमध्ये न्यूयॉर्क येथे झाला. त्याने शालेय शिक्षण फिलिप्स अकॅडमी व पदव्युत्तर शिक्षण शिकागो विद्यापीठातून पूर्ण केले. कोलबर्गने नैतिक विकासाच्या उपपत्तीची मांडणी केली. म्हणजेच कोणती नैतिक विकासाची उपपत्ती मांडणी? कोलबर्ग. त्याने नैतिक विकासाच्या तीन पातळ्या सांगितलेल्या असून प्रत्येक पातळीत दोन अशा एकूण सहा अवस्था मांडल्या. त्याने तीन पातळ्या मांडल्या आणि त्या प्रत्येक तीन पातळीमध्ये सहा अवस्था सांगितलेल्या आहेत, प्रत्येकी दोन दोन. चला तर मग पाहू नैतिक विकासाच्या पातळ्या व स्तर. त्यामध्ये पहिली आहे सांकेतिक पूर्व पातळी, त्याच्यामध्ये दोन शिक्षा व आज्ञापालन स्थिती, साधक सापेक्ष स्थिती. दुसरी सांकेतिक पातळी, त्यामध्ये चांगला मुलगा मुलगी स्थिती, अधिकारवादी स्थिती. सांकेतोत्तर पातळी, त्यामध्ये सार्वत्रिक करार स्थिती, सार्वत्रिक नैतिकतेची स्थिती. मग त्याचं विवेचन काय आहे तर पहिली सांकेतिक पूर्व पातळी चार वर्ष ते दहा वर्ष. या पातळीमध्ये शिक्षा व आज्ञापालन स्थिती पहिली अवस्था. ही अवस्था शिक्षा व भीतीने नियंत्रित होते. बालक शिक्षा टाळण्यासाठी बाल पालकांच्या आज्ञा पाळतो. त्याला शिक्षा नको असते, त्यामुळे बालक काय करतो, त्या ज्या काही पालकांच्या शिक्षकांच्या आज्ञा असतील तो पाळतो. शिक्षा व आज्ञापालन स्थिती ही अवस्था शिक्षा व भीतीने नियंत्रित होते. बालक शिक्षा टाळण्यासाठी पालकांच्या आज्ञा पाळतो. त्याचमध्ये साधक सापेक्ष स्थिती दुसरी अवस्था. या अवस्थेत बालक स्व अभिरुचीवर आधारित नैतिकतेचा अंदाज करते, व्यावहारिक पातळीवर मदतीच्या मोबदल्याचा विचार करते. त्यानंतर दुसरी पातळी सांकेतिक पातळी, वय दहा वर्ष ते तेरा वर्ष. या पातळीत कोलबर्गने तिसरी व चौथी नैतिक विकासाची अवस्था मांडली. चांगला मुलगा व मुलगी स्थिती तिसरी अवस्था. या अवस्थेत मुले मुली इतरांना काय आवडते किंवा काय आवडत नाही हे विचारात घेऊन कृती करतात. अधिकारवादी स्थिती चौथी अवस्था. या अवस्थेत बालक व्यक्तिगत फायद्यापेक्षा सामाजिक फायद्याला महत्त्व देते. तिसरी पातळी सांकेतोत्तर पातळी, वय तेरा वर्ष ते सोळा वर्ष. या पातळीत कोलबर्गने पाचवी व सहावी नैतिक विकासाची अवस्था मांडली. सामाजिक करार पद्धती पाचवी अवस्था. या अवस्थेत बालकास समाजाच्या नियमांना अनुसरून वागण्याची जाणीव होते. सार्वत्रिक नैतिकतेची स्थिती सहावी अवस्था. या अवस्थेत बालक न्याय, स्वातंत्र्य, समता या स्वातंत्र्य सार्वत्रिक मूल्यांना अनुसरून विवेकबुद्धीने निर्णय घेते. कोलबर्ग म्हणतो की नैतिक विकास या व्यक्तिगतरित्या झालेल्या जाणीवांचा योग्य अयोग्यतेचा विकास असतो, तेव्हा या अवस्था लक्षात घेऊन शिक्षकांनी बालकाला संस्कारित करायला हवे. मग कोलबर्गनं कोणती अवस्था मांडली? नैतिक विकासाची अवस्था. त्यामध्ये तीन पातळ्या, सांकेतिक पूर्व पातळी, त्यामध्ये दोन नैतिक विकासाच्या स्थिती आहेत, शिक्षा व आज्ञापालन स्थिती, साधक सापेक्ष स्थिती. दुसरी पातळी सांकेतिक पातळी, चांगला मुलगा मुलगी स्थिती, अधिकारवादी स्थिती. तिसरी पातळी सांकेतोत्तर पातळी, सार्वत्रिक करार स्थिती, सार्वत्रिक नैतिकतेची स्थिती.
तिसऱ्या व्हिडिओमध्ये लेव वायगोटस्की याच्याविषयी वाचन केले जाणार आहे. सदरील व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच तुमच्या टी ई टी धारक मित्रमैत्रिणीला पाठवा, जेणेकरून त्यांचे देखील मार्क तुमच्या समवेत फिक्स होतील.